मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत सरकारच्या वतीने 6 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यामध्ये आशा स्वयंसेवकांसाठी सानुग्रह अनुदान योजना राबविण्यात येणार आहे. त्यानुसार आशा सेविका कामावर असताना अपघात होऊन मृत्यू झाल्यास 10 लाखांची तर कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लाख रुपयांची मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला. यासह मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं सादरीकरणही करण्यात आलं. यावेळी राज्यात ही योजना राबविताना पारदर्शकता आणि सर्वाधिक महिलांना लाभ होण्यासाठी योजना सुलभ करण्यासाठी आणखी नवीन नियम तर काही अटी व शर्ती यामध्ये बदल करून शिथिलता करण्यात आली आहे. मंत्रिमंडळ बैठकीत साधारण 6 नवीन नियम व अटी आणि शर्तीची पूर्तता करण्यात आली आहे. त्यानुसार लवकरच शासन निर्णय काढून ते लागूही करण्यात येणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते ग्राह्य धरलं जाणार आहे. एखाद्या महिलेचा परराज्यामध्ये जन्म झाला असेल आणि तिने महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषासोबत विवाह केला तर त्याही महिलेला पतीच्या कागदपत्रांवरती योजनेचा लाभ मिळणार आहे. ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवून त्यात बदल करावा लागणार आहे. केंद्र सरकारची योजना घेत असलेल्या महिलेला लाभार्थी म्हणून ग्राह्य धरावे, मात्र तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा. नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशन कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरावे. OTPचा कालावधी 10 मिनिटांचा करण्यात यावा. याबाबत तात्काळ शासन निर्णय काढून अंमलबजावणी करायला सुरुवात करावी असा निर्णय बैठकीत झाला. विशेष म्हणजे लाभार्थी महिलांची यादी लवकरच जाहीर होणार असून 15 ते 19 ऑगस्ट दरम्यान महिला भगिनींना योजनेचा थेट लाभ म्हणून 2 महिन्यांची रक्कम 3000 रुपये बँक खात्यात जमा होणार आहे.